शिंदेचं नाव घेतलं, तुमचं घेतलं नाही, त्याच्यामुळे इनडायरेक्टली
ठीक आहे, मी विचारतो ना बाबा, विचारून सांगतो ना.
दादा, भाजप भाजपसोबत शिवसेना असणार आहे, तुम्ही कुणाशी इतर पक्षांशी युती इतर घेणार आहात का कोणाला?
वंचित बहुजन आघाडी आहे.
अजून मी ठरवलेलं नाहीये, योग्य वेळी योग्य निर्णय घेईल.
दादा दादा
चांगला
दादा, ही लढत
दादा
ठीक आहे, उमेदवारी अर्ज भरायच्या आधीपर्यंत.
दादा मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणाले, मला आणि अजित पवारांना पुणे आणि पिंपरी चिंचवडचं राजकारण फार चांगलं कळतं.
दादा ही लढत मैत्रीपूर्ण होणार आहे का? दादा, ही लढत मैत्रीपूर्ण होणार आहे का?
कोणाला?
तुम्हाला
मुख्यमंत्री असं म्हणाले की मला आणि अजित पवारांना पिंपरी चिंचवडचं राजकारण फार चांगलं कळतं, दुसऱ्यांचा फायदा होऊ नये म्हणून आम्हाला वेगळं लढायचं.
मुख्यमंत्री म्हणाले.
ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना, मग मुख्यमंत्र्यांनी विचारपूर्वकच उत्तर दिलेलं आहे.
तुमच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार?
दादा मैत्री
त्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे की पंचवीस वर्ष ती महानगरपालिका मी सांभाळलेली. तुम्ही अनेक पत्रकार, तुम्ही पत्रकार पण नव्हता, तुम्ही विद्यार्थी होता आणि त्याच्यातनं त्यावेळेस त्या शहराचा कसा सर्वांगीण विकास केला हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. परंतु दुर्दैवाने माझ्यातलेच बरेच जण दोन हजार सतराला बाजूला गेले आणि त्यामुळं तिथं भाजपच महानगरपालिका आलेली आपण पाहिली.
दादा, आम्ही नव्हतो पत्रकारितेत, पण तुमचं काम आम्ही बघत होतो. म्हणजे अनेकदा पिंपरी चिंचवडमध्ये तुमचं नाव घेतलं जायचं. आता पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढू. आता तुम्ही त्यांना नाही सांगणार.
कुणाला सांगा?
पिंपरी चिंचवडचे त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की आम्ही दोघं एकत्र लढू.
अरे मी मगाशी काय तुम्हाला सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीमध्ये साधारण त्या त्या जिल्ह्यावर अधिकार द्यायचो. आता जिल्ह्यात कोण कोण काय काय ठरवतंय ते माझ्या माझ्याकडे माहिती येईलच ना.
दादा, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही मैत्रीपूर्ण
दादा आज दिल्लीत दिल्लीत काँग्रेसचा मोर्चा निघाला होता वोट चोरीच्या विरोधात. त्या मोर्चामध्ये मोदी तेरी कबर खुदेगी, आज नहीं तो कल खुदेगी अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या.
मी सांगू का, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी तुम्हाला मला जो सुसंस्कृतपणा शिकवला आणि राजकारणामध्ये सत्ताधारी विरोधक हे चालत असतं, परंतु पातळी कुठली ठेवायची असते ह्याचं भान सर्वच राजकीय पक्षांनी ठेवलं पाहिजे. वास्तविक आज देशाचे ते पंतप्रधान आहेत, देशाच्या पंतप्रधानांच्या बद्दल अशा प्रकारचे अतिशय ही विकृतीच म्हणावी लागेल, विकृत भाषा वापरायची, विकृतपणा दाखवायचा हे काही बरोबर नाहीये. ही आपल्या भारताची संस्कृती नाही, ही आपल्या भारताची परंपरा नाहीये. हे जे वास्तविक त्यांनी हे जे कोणी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल ताबडतोब त्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं पाहिजे, त्याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. आणि अशा वक्तव्याशी आम्ही अजिबात सहमत नाहीये. शेवटी ते देशाचे एकशे चाळीस कोटी जनतेचे पंतप्रधान आहेत, त्यांचा आदर आपण सगळ्यांनी केलाच
दादा,
दादा, दोन्ही ठाकरे
पाहिजे.
पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये दादा
एकत्र जर आले महापालिकेत अनेक ठिकाणी, मुंबई असेल, पुणे असेल, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महायुतीला तोटा होईल असं बोललं जाते. तुम्हाला वाटतं असेसमेंट काय तुमचं?
महायुतीला
तोटा होईल असं बोललं जाते जर दोन्ही ठाकरे, नुकसान होईल.
नाही, कोणी एकत्र आलं आणि कोणी विभक्त राहिलं तरी शेवटी जनतेच्या मनात जे असतं ते घडत असतं. जनता जनार्दन हे सर्वस्व आहे, ते ठरवतात कुणाचं बटन दाबायचं आणि कुणाला निवडून आणायचं. काय होतं, मी अलीकडे एक बघितलं की निवडून एखादा पक्ष आला आणि त्यांना योग्य वाटलं तर ते म्हणतात की हे चांगलं आहे, काय तुमचं ईव्हीएम चांगलं आहे.
ईव्हीएम.
अरे काय ईव्हीएम चांगलं आहे अशा पद्धतीनं काहीतरी ते बोलतात. आणि जर नाही म्हटलं तर पराभूत झाले की म्हणायचं ईव्हीएम वर दोष ढकलायचा, हे पण बरोबर नाही. कारण तुम्ही बघा ना, महायुतीला आम्हाला लोकसभेला एकतीस जागा आमच्या पराभूत झाल्या, अवघ्या सतरा जागा आल्या. त्यावेळेस त्यांना सगळ्यांना ईव्हीएम चांगलं वाटलं. आम्ही ईव्हीएम बद्दल काही बोललो नाही, कारण तो जनतेने दिलेला कौल होता. परंतु तोच लाडक्या बहिणींच्या निर्णयामुळं आणि शेतकऱ्यांच्या निर्णयामुळं बदल झाला पाच महिन्यांनी की लगेच ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली. पण एक गोष्ट मी मान्य करीन, काही काही ठिकाणी दुबार नावं, तिबार नाम नावं किंवा एका मतदारसंघातली नावं दुसऱ्या भागात, अशा गोष्टी झाल्या आणि त्याचा अनुभव सगळ्यांनीच घेतला. म्हणजे याच्याबद्दल मी रवींद्र चव्हाण साहेबांचं पण स्टेटमेंट ऐकलं, माझ्याकडे पण बऱ्याच तक्रारी आल्या, मी पण माझ्याकडे तक्रार आल्यानंतर त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचो की तपासून घ्या, किंवा माझ्याकडे पण काही असे पुरावे दाखवले गेले, फोटो तोच पण तीन ठिकाणी तीन नावं, उगीच किरकोळ असा बदल अशाही पद्धतीनं झाल्या. आमचं म्हणणं की असं ज्यावेळेस होतं त्यावेळेस याद्या बनवणाऱ्या अधिकाऱ्यांनी आणि निवडणूक आयोगाने त्या पूर्णपणे पारदर्शक कशा राहतील, त्याच्यामध्ये कधी कधी समजा एखादा एरिया मला मतदान करणारा नसेल तर तो अख्खाच्या अख्खा उचलतात आणि शेजारी देतात टाकून आणि तेवढी नावं कमी करतात. आणि मग ज्यावेळेस वोटिंगच्या वेळेस तो मतदार जातो त्याच वेळेस त्याला कळतं अरे माझं नाव नाही, माझं नाव नाही, मग कोणतरी सांगतं अरे तुझं नाव पलीकडं आहे. असा पण होता कामा नये. लोकशाही पद्धतीनं संविधानाने जो अधिकार आपल्याला दिला त्या पद्धतीनं निवडणुका व्हाव्यात हे माझंही स्पष्ट मत आहे.
दादा, महसूलबाबत एक प्रश्न आहे.
दादा, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार आहे का भाजप आणि तुमच्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये?
कुठे? अरे त्याच्या संदर्भात तूच म्हणतो की मुख्यमंत्र्यांनी असं असं उत्तर दिलं.
त्यांनी पण म्हटलं, ते म्हटले की मैत्रीपूर्ण,
आता मग मुख्यमंत्री आज सर्वसर्व आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्याच्यावर त्यांनी सांगितल्यावर तसंच होणार ना.
तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहेत तुमच्या पक्षाचे, म्हणून तुम्हाला
त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं तेच फायनल असेल. त्या संदर्भात मी यावेळेस काही करून पिंपरी चिंचवड महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणण्याच्या करता मी माझं सर्वस्व पणाला लावणार.
दादा,
दादा,
मला
महसूलबाबत एक प्रश्न आहे.
विजय पाटील
कुठल्याही जनतेवर विश्वास आहे.
दादा, या अधिवेशनामध्ये अ, एक पास पास झालेले आहे, ज्यामध्ये स्टॅम्प ड्युटीचे काही तक्रारी असतील ते उच्च न्यायालयात केले गे- केले जायचे, आता महसूल मंत्र्याकडे केले जातात. मग या सगळ्या निर्णयाकडे स- असं पाहिलं जातं की अ, ज्या अमेडिया केसमध्ये आहे ते पार्थ पवारला वाचवलं जातं असं सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडनं बोललं जातं.
हे का कुणी काय बोलावं हा प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, परंतु आम्हाला अनेकदा तक्रारी आलेल्या होत्या की एखाद्या जमिनीची नोंदणी करत असताना त्याच्यावर जेवढं काही स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे तेवढी भरली जात नाही आणि मग ते पार डायरेक्ट जातं कोर्टाकडं. वास्तविक सहकारामध्ये जसं एखादी गोष्ट अ, त्या खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेगळी काही केली तर त्याच्याबद्दल मंत्र्यांना हेरिंग घेण्याचा अधिकार असतो, तो अधिकार ठेवला आणि त्याच्यानंतर त्यांनी कुठलाही आज- निर्णय दिला तर महसूल मंत्र्यांच्या निर्णयाच्या विरोधात तुम्हाला हायकोर्टामध्ये जाण्याचा अधिकार आहेच, तो अधिकार कोणी काढून घेऊ शकत नाही.
पण आज अनेक अधिकाऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे त्या विरोधामध्ये.
दादा, आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरला.
अनेक महसूल अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी आज आंदोलन केलं या निर्णयाच्या विरोधामध्ये.
काय काय कारण आहे? अरे काय कारण आहे?
जो अधिकार
नाही, नाही, निलंबित केलंय तहसीलदारांनी, नायब तहसीलदारांना त्यांच्या विरोधात मनमाई मनमाई
अरे बाबा तू ना वेगळं सांगतो,
सूर्यकांत येवलेंचं जे
कारभाराबद्दल.
त्याच्यामध्ये तू वेगळं सांगतोय, हे वेगळं सांगतायत. आम- जो निर्णय कॅ- आपल्या विधिमंडळाने घेतला, दोन्ही सभागृहांनी घेतला, त्याच्यात ते बिल पास झालंय. मध्ये काहीतरी अ, अधिवेशनाच्या काळामध्ये काही अधिकारी यांना सस्पेंड केलं असं काहीतरी म- म- चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जाहीर केलं, त्याच्याबद्दल ते सगळी माहिती घेतील. त्याच्यात जर घेतलेला निर्णय अ, हा चुकीचा ठरलेला असेल तर ते मागं घेतील आणि त्या निर्णयामध्ये तथ्य असेल तर ते पुढची कारवाई करतील.
पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले की एकोणीस तारखेला मराठी पंतप्रधान बसेल.
मला हे का, मी काही मी काही ज्योतिषी नाहीये. अरे मी काम केलंय म्हणून काय म- म- सगळंच तू याच्याबरोबर काम केलं म्हणजे हे सगळं तुला यातलं माहिती आहे.
काम केलं.
अरे मला काय माहितीये त्यांनी कशामुळे हे स्टेटमेंट केलं, त्याला ते अर्थहीन स्टेटमेंट आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
दादा, मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी दिग्विजय पाटलांची पिंपरी चिंचवड पोलिसांनी नऊ तास चौकशी केली.
ज्या वेळेस एखाद्या बद्दलचा निर्णय पोलीस घेतात चौकशी करण्याचा, तो चौकशी करण्याचा त्यांचा अधिकारच आहे. त्यावेळेस त्यांनी चौकशी करायची असते, ज्यांची चौकशी करायची असते त्यांनी सगळी म्हणजे पूर्णपणे त्यांना चौकशी करायला सहकार्य करायचं.
दादा, आंदेकरांचं काय ठरलंय का?
आंदेकरांचं- बंदराच्या जागेवरती कोण असेल आता?
ते कोर्टात त्यांनी याचिका केली होती की आम्हाला निवडणूक लढवायची आहे, म्हणजे आंदेकर परिवारातलं कुणीही दोघं, कोर्टाने परवानगी दिली, आता ते राष्ट्रवादीकडून लढणार असं कळतंय. तुम्ही काही पत्नी
अरे वेळ तुम्ही ना सगळं तुम्हीच ठरवता, तुम्हीच प्रश्न उपस्थित करता, तुम्हीच त्याचं उत्तर देता, असं ठरलंय. आता मलाच माहित नाही काय ठरलंय ते तुला कळतंय. आता काय बोलायचं?
बंदराच्या जागेवरती त्यांची
शहराध्यक्षांनी केले.
ऐका. मी मला त्याच्याबद्दल आज कुणीही काही त्याच्याबद्दल ही चर्चा आमची कुणाची झालेली नाहीये.
स्टेटमेंट दिले दादा.
उद्याच्याला मी अनेक बाबींच्यावर चर्चा करणार आहे. मी वेगवेगळे प्रभाग, आपले काहीतरी एकसष्ट प्रभाग आहेत, पासष्ट सॉरी पासष्ट
एकशे पासष्ट वॉर्ड
एकशे पासष्ट
एकशे पासष्ट
दादा,
नगरसेवक, एक्केचाळीस.
एकशे पासष्ट नगरसेवक, एक्केचाळीस प्रभाग, राईट.
एक्केचाळीस.
एक प्रभाग पाचचा आहे, चाळीस प्रभाग चार चारशे आहेत, असे एकशे पासष्ट. आणि त्या एकशे पासष्टच्या संदर्भामध्ये साधारण प्राथमिक चर्चा करत होतो, किती अर्ज आलेत, काय आलेत वगैरे वगैरे, ते माहिती घेण्याचा प्रयत्न करत होतो. पण ते म्हणले की बाबा अजून अर्ज येतात, लोकांना नक्की निवडणूक होणार की नाही त्याच्याबद्दल ते साशंक होते. परंतु आता खऱ्या अर्थाने निवडणूक जाहीर झालेली आहे. मला वाटतं किती तारखेपासून फॉर्म भरायचे? तेवीस तारखेपासून.
तेवीस तारखेपासून.
त्याच्यामुळं त्याला आता जास्त गती सर्वच राजकीय पक्षांच्या मध्ये येईल.
तुम्ही एकटे लढणार दादा महानगरपालिका?
दादा, नगर परिषद निवडणुकामध्ये अनेक राजकीय पक्षाचे आमदार, मंत्र्यांच्या बाय- म्हणजे मिसेस जे आहेत त्या नगराध्यक्ष झाल्या बिनविरोध. आता सुद्धा अनेक जण जे आहेत ते राज-
हे बघ, लोकशाहीमध्ये उद्याच्याला तुझी पण बायको जर बिनविरोध झाली तर आपल्याला काय होणारी बायको तर तो त्यांचा अधिकार आहे. शेवटी लोकशाही आहे रे. लोकशाहीमध्ये कुणाला निवडून द्यावं आणि कुणाला बाजूला करावं हा जनतेचा अधिकार आहे. त्याच्याबद्दल आपण कशी टीका टिप्पणी करू शकतो?
नाही, राजकीय घराणेशाही म्हणून अनेक नगरसेवकाचे मुलं सुद्धा तिकीट मागतात, अनेक महिला सुद्धा तिकीट मागतात.
जर ती घराणेशाही वाटत असेल त्या मतदारांना तर त्यांनी त्या बाबतीतला विचार करावा, त्यांना निवडून
पक्षाला वाटत.
तिकीट देताना पक्षाला ती घराणेशाही नाही.
याव का. तिकीट देताना बहुतेक राजकीय पक्ष इलेक्टिव्ह मेरिट बघून तिकीट देतात. अलीकडच्या काळामध्ये तो ट्रेंड महाराष्ट्र देशात सगळीकडे जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत पाहायला मिळतो. आपल्यामध्ये पण बा चांद्यापासून बांद्यापर्यंत पाहायला मिळतो. आणि हे बहुतेक सगळ्याच राजकीय पक्षांनी मान्य केलेलं आहे आणि फक्त इलेक्टिव्ह मेरिट हे बघून साधारण पुढं जातात. त्याच्यामध्ये ज्यांचं काम चांगलं असतं ते रिपीट होतात आणि त्यांना असं वाटलं कुठल्या राजकीय पक्षाला की बाबा ह्याला घेतलं तर आपल्याला फायदा होईल, तर ते वेगवेगळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या लोकांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतात.
कार्यकर्त्यांवर अन्याय होतो दादा. असं मग ते वर्षानुवर्ष पक्षात असतात, त्यांना संधी दिली जात नाही. अशा पद्धतीने तुम्ही म्हटलं की मेरिटवर उमेदवारी दिली जाते किंवा कुटुंबाला दिलं जाते.
बर, तू तुझा निरोप मी माझ्या ज्यांच्या ज्यांच्या ओळखी आहेत त्या राजकीय पक्षांना सांगतो की असं एका आमच्या सहकाऱ्याला, पत्रकाराला वाटतं की अन्याय होतो, ते ठरवतील. अन्याय जाऊ जाऊ.
दादा हिंदीमध्ये.
हो दादा, सकाळी.